राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरच्या एका कार्यक्रमात आयटी पार्क देण्याची घोषणा केली सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी या कार्यक्रमात रोजगार निर्मितीची मागणी केली होती त्या अनुषंगाने फडणवीसांनी ही घोषणा करताच एमआयडीसीला जोडून आयटी पार्कची जागा बघण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना केल्या यानंतर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी आयटी पार्कसाठी पाठपुरावा केल्याचे पत्र प्रसिद्ध करत मुख्यमंत्र्यांचे आभार मानले यावरून भाजपच्याच आमदारांमध्ये श्रेयवाद रंगल्याचे दिसून आली दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी सुद्धा या प्रकरणात कोंडी एम आय डी सीतील जागा सुचवली पण ती जागा त्या पार्कला पूरक नव्हती दोन्ही देशमुख आमदारांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन आय टी पार्कचा पाठपुरावा केला या विषयात आपण कमी पडू नये हे सुद्धा सांगण्याचा त्यांचा प्रयत्न दिसून आला दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या जागा शोधण्याची जबाबदारी मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली आहे अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरात अपेक्षित जागा नसल्याने त्यानुसार जिल्हाधिकारी जागा पाहत आहेत त्यांनी आतापर्यंत होडगी गावाजवळील एक शासनाची जागा पाहिली आहे ती आमदार सुभाष देशमुख यांच्या मतदारसंघात असून दुसरी जागा त्यांनी पाहिली आहे ती कुंभारी भागात आणि तिसरी जागा बोरावणी परिसरात जो भाग अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या मतदारसंघात येतो तसेच शहरमध्ये या मतदारसंघात सुद्धा बऱ्याच मोकळ्या जागा आहेत त्या उपलब्ध करून देण्यासाठी आमदार देवेंद्रकोट हे प्रयत्नशील आहेत दरम्यान सप्टेंबर अखेरला आय टी पार्कच्या जागेचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येणार असल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले आता एकीकडे एक आय टी पार्कवरून पहिलेच भाजप आमदारांमध्ये श्रेयवाद रंगला असताना आता जागा कुणाच्या मतदारसंघातून उपलब्ध करून द्यायची याचा साहजिकच दबाव जिल्हा प्रशासनावर असेल यात शंका नाही